फेशियल केलं तरी चालतं आणि आपल्याला फेशियल नसेल करायचं तर आपण घरीच D I Y face mask किंवा फेस स्क्रब करू शकतो. त्यांनी पण आपली स्किन छान अशी ग्लो करते आणि हायड्रेट होते, त्याच्यामुळे आपल्या. हाय हॅलो नमस्कार, तर मी सीमा तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत फेस पा मास्क, ज्या त्याच्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर त्याच्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला आता आपल्याला करायचं आहे फेस मास्क, तर त्याच्यासाठी काय काय लागणार आहे ते बघूया. तर ते आपल्याला कशासाठी लावायचं असतं, एक तर आता सध्या थंडी चालू आहे आणि थंडीमुळं काय होतं, आपली स्किन आहे ती थोडीशी काळी पडते, आपल्या स्किनवर डेड स्किन होते. त्याच्यासाठी आपल्याला फेस मास्क जर लावला तर आपली स्किन अजून छान ग्लो करते आणि मेन म्हणजे जे पिंपल्सचे वगैरे डाग आहेत ते पण खूप प्रमाणात कमी होतात. तुम्ही जर ही रेमेडी आहे ही जर आठ दिवसातनं दोनदा किंवा आठ दिवसातनं एकदा जरी तुम्ही फॉलो केली तर तुम्हाला खूप छान रिझल्ट भेटेल. ज्यांना खूप ज्यांना पिंपल्सचे वगैरे डाग असतात त्यांनी तर ही आठ दिवसातनं दोनदा तुम्ही जर केली तर तुमच्या स्किनवरती बघू शकता खूप छान असा रिझल्ट येईल. तर त्याच्यासाठी काय काय लागणार आहे ते बघूयात. घेतलेलं आहे मी बेसन पीठ, तर बघू शकता मी साधारण दोन टेबलस्पून बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये घ्यायची आहे आपल्याला हळद. तर आपण हळद ही किचनमधली पण यूज करू शकतो किंवा हळकुंड आहेत ते पण आपण एखाद्या पाट्यावरती वगैरे त्याची पण हळद करून ती जर यूज केली तर ती एकदम चांगली आहे. तर त्याच्यासाठी मी घेतलेली आहे किचनमधली हळद, ती घेतलेली आहे अर्धा टेबलस्पून. तर आपल्याला ही याच्यामध्ये मिक्स करायची आहे. तर बघू शकता मी ह्याच्यामध्ये ही मिक्स केली आणि त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला दही. तर मी मार्केटमधलं दही आणलं होतं कारण की घरी दही लावलेलं नव्हतं. तर बघू शकता खूप छान अशी पेस्ट झालेली आहे. तर मला वाटतं ह्याच्यात अजून थोडंसं दही लागणार आहे कारण थोडीशी अजून घट्ट आहे ती. आणि आपण हँडवरती वगैरे पण जेव्हा पण आपण स्क्रब केलेलं असतं त्याच्यावरती पण कधी पण आपण हे अप्लाय करू शकतो. ह्यानी पण आपले हाताचा वगैरे पण काळापणा खूप प्रमाणात कमी होतो. तर बघू शकता मला हवी अशी पेस्ट छान झालेली आहे. आपण आपल्याला फेसवरती मास्क किंवा काही पण आपण अप्लाय करतो ना त्याच्या अगोदर आपल्याला छान असा फेस क्लीन स्वच्छ धुवून घ्यायचा आहे पाण्याने किंवा सोप किंवा तुम्ही काही फेसवॉश वगैरे वापरत असाल तरी खूप छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि नंतरच अप्लाय करायचं आहे. आणि आपण जर फेस स्वच्छ धुवून नाही घेतला तर त्याच्यावरची जे धूळ आहे ते आपल्या फेसमध्ये जाऊ शकते. त्याच्यासाठी आपल्याला कधी पण आपल्याला काही पण फेस मास्क असू स्क्रब असू त्याच्या अगोदर आपल्याला फेस स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती क्रीम वगैरे काहीच अप्लाय करायची नाही, पावडर तर अजिबात अप्लाय नाही करायचं. आणि नंतर आपल्याला हे जे आपण होममेड रेमेडी वगैरे बनवतो तर ती अप्लाय करायची आहे आणि आपल्याला पूर्ण फेसवरती छान अप्लाय करायचं आहे. फक्त अप्लाय न करता आपल्याला पाच मिनटं मसाज करायची आहे, म्हणजे ते पूर्ण आपल्या स्किनमध्ये छान मुरतं आणि लवकर छान रिझल्ट येतं.
आणि जरी आपल्याकडनं जास्त झालं तर आपण हँडला वगैरे पण अप्लाय करू शकतो. याचा रिझल्ट खूप छान येतो. आणि काही कार्यक्रम वगैरे असेल तर आपल्याला नक्कीच अप्लाय करायचं आहे, कारण की दोन तीन दिवसांनी अगोदर जर केलं तर आपल्या स्किनवरती छान रिझल्ट येतो. आणि जेव्हा पण आपल्याला मेकअप वगैरे करायचा असतो ना तर मेकअप बेस छान होतो. जेव्हा आपण आपली स्किन छान हायड्रेट होते तर आपल्या स्किनवरती मेकअप आहे तो पण छान सेट होतो. त्याच्यासाठी जरी आपण दोन ते तीन वेळेस जरी अप्लाय केलं ना स्क्रब आणि फेस मास्क, तरी बघू शकता तुमच्या स्किनवरती मेकअप तर खूप छान सेट होतो. ज्यांच्या फेसवरती फाउंडेशन वगैरे बेस छान नाही होत ना, ते स्किनला त्यांची स्किन हायड्रेट केलेली नसते. त्याच्यामुळं आपल्याला कधी पण म्हणजे फेशियल केलं तरी चालतं. आणि आपल्याला फेशियल नसेल करायचं तर आपण घरीच D I Y face mask किंवा फेस स्क्रब करू शकतो. त्याने पण आपली स्किन छान अशी ग्लो करते आणि हायड्रेट होते. त्याच्यामुळं आपल्या मेकअप फेसवरती मेकअप छान असा सेट होतो. बघू शकता मी सगळ्या स्किनवरती अप्लाय केलेला आहे, फक्त थोडासा मसाज करायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये हळद असल्यामुळं पिंपल्स वगैरे डाग खूप प्रमाणात कमी होत आहेत. ज्यांच्या स्किनवरती जास्त डाग आहेत त्यांनी तर जास्त स्किनची जेव्हा काळजी घेताल ना तेव्हा तुमची स्किन छान होऊ शकते. आणि ज्यांची ड्राय स्किन असते त्यांच्या स्किनवरती पिंपल्स पण नाही येत, त्याच्यामुळे त्यांच्या स्किनवरती जास्त डाग वगैरे नसतात. आणि ऑइली स्किन ऑइली स्किन आहे त्याच्यावरती जास्त डाग वगैरे असतात. बघू शकता मी पूर्ण स्किनवरती अप्लाय केलेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हे पाच मिनटं छान असं मसाज झाल्याच्या नंतर आपल्याला दहा ते पंधरा मिनटं छान सुकून द्यायचं आहे आणि नंतर थंड पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर चला मी पंधरा मिनटं असंच ठेवते आणि नंतर पंधरा मिनटांनी बघूयात किती सुकतंय ते. दहा ते पंधरा मिनटं ठेवायचं आहे. थंडीचं वातावरण आहे त्याच्यामुळे सुकायला थोडा उशीर लागतो, तर आपण पंधरा मिनटं ठेवूयात, नाहीतर दहा मिनटं ठेवलं तरी पण चालतं. पंधरा मिनटं झालेले आहेत आणि पूर्ण आपला जो फेस पॅक आहे ना तो पूर्ण सुकलेला आहे. म्हणजे मला जास्त असं बोलता पण नाही येते, एवढं सुकलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे असं छान थंड पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आणि धुवून घेतल्याच्या नंतर आपल्या स्किनवरती जो ग्लो येतो ना तो खूप म्हणजे खूप भारी ग्लो येतो. तर बघू शकता फेस पॅक छान पंधरा मिनटात छान सुकलेला आहे. मी पंधरा मिनटं छान सुकू दिला आहे आणि नंतर आपण फेस धुवून घेऊयात आणि नंतर रिझल्ट बघूयात कसा रिझल्ट आला ते. तर चला अगोदर मी फेस धुवून घेते.
शकता मी आत्ता थंड पाण्याने फेस स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि रिझल्ट पण खूप छान वाटते. बघू शकता स्किन लगेच ग्लो करते, एकदम ब्राईटनिंग स्किन वाटते. तर आत्ता मी ह्याच्यानंतर यूज करणार आहे माझी जी डी आय वाय क्रीम आहे, जी मी डेली सकाळी आणि संध्याकाळी यूज करते. तर आता आपल्याला त्याच्यावरती यूज करायची आहे, जेणेकरून आपली ड्राय स्किन होणार नाही. तर मी घेत आहे त्याच्यासाठी ॲलोवेरा जेल, अगदी थोडं घेत आहे आणि त्याच्यात घेत आहे तेल, दोन थेंब तेल, बघू शकता. तर आपल्याला हे पूर्ण मिक्स करायचं आहे आणि ह्याची होती क्रीम तयार. बघू शकता व्हाईट कलरची ह्याची झालेली क्रीम तयार. तर आता काय करायचं आहे आपल्याला, ही आपल्या फेसवरती अप्लाय करायची आहे आणि परत काहीच अप्लाय करायची गरज नाही. पावडर तर मी नाही लावतोय. तर बघू शकता असं छान अप्लाय करायचं आहे आणि नंतर त्याच्यावरती आपल्याला काहीच नाही अप्लाय करायचं, क्रीम पण नाही करायची आणि पावडर पण नाही करायचं. तर बघू शकता स्किनवरती किती छान असा ग्लो आलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून मी कधी पण व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.